नमस्कार महाराष्ट्र, Anna baba kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवूया महाराष्ट्रीयन पद्धतीनं बुंदी, गोड बुंदी. त्यासाठी आपण घेतली आहे साखर, बेसन पीठ, इकडं कलर पिवळा पिवळा, केसरी आणि हिरवा. त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे पांदा. त्यात आपण आता पाणी उकळलं आपलं, आपण साखर टाकू आणि साखरेचा पाक बनवूया. आपण तर लग्न आता ज्या परिस्थितीमध्ये आपण खूप गोड खाल्ला, शिंगुलाबजाम, बासुंदी, रबडी, जे फार काही काही रसगुल्ले, त्याच्यात सगळ्यात भारी सुंदर आयटम म्हणजे बुंदी. पस्तीस चाळीस वर्षापूर्वी असा पदार्थ गोड होता की लोक खाण्यासाठी उत्सुक म्हणजे लग्नामध्ये कार्यामध्ये यायचे. आज काय झालं, पारंपरिक जुने जे वस्तू खा खाद्यपदार्थ होतं ते आपण विसरून गेलेलो आहे. आता लोकांना खास दाखवण्यासाठी आम्ही आज बुंदी म्हणून दाखवतो. तिला कोणी बुंदी म्हणता, कोणी बुंदा म्हणता, प्रत्येक वेळ भाषेत तिला. आणि दुसरं म्हणजे अजून तिला एक नाव आहे नुकटी, तिला नुकटीसुद्धा म्हणतात, पण लक्षात ठेवा. आता आपण साखर टाकू. आपण पीठ घेतलं आहे सहा किलो आणि बारा किलो साखर घेतली. आणि ही बुंदी आपल्याला द्यायची बरं का, Anna baba kitchenतर्फे आपल्याला द्यायची. बेसन पाण्यात भिजून घेऊ, त्यात आपण पाणी टाकू. हात दोघात थोडा थोडं घेतले. आता आपल्याला पीठ लावून झालेलं आहे. आता पहा अशा प्रकारे पीठ लावायचं म्हणजे बुंदी छान गोल बुंदी येते. आता आपण पाक पाहू, कमीत कमी आपल्याला अजून पंधरा वीस मिनटं पाकायला लागेल. आता आपला पाक झालेला आहे. आता आले जी वरची मळी आहे ते आपण काढून घेऊ. हे पहा मळी, ह्या मळी पण दारू बनते बरं का, पण घरी करून पाहू नका. आता पिवळा कलर म्हणजे याला लेमन म्हणतात, लेमन कलर.
हे बा आपला पाक झालेला आहे आणि पाकाने मग सुंदर अशी तार झालेली. तर ही तार कमी तीन ही तीन तीनची तार म्हणतात. अशा पद्धतीने घ्यावं लागतं. कडे वर ठेवू आणि त्यात तेल टाकू. तेल तापल्यानंतर आम्हाला बुंदी काढायची. तेल तापलं आहे, आता आपण घाणा देऊ. हे बघा कशी बुंदी आपली एकदम गोल गरगरीत माल. आता आपण याला पाकात टाकू. महिना बुंदी दाब रे. ज्ञानेश्वर माऊली सांगता हरिपाठामध्ये, चौहुवेदी जान शाही शास्त्री कारण अठराही पुराणे हरिशी गाती. आपल्या सनातन धर्मात चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण असं माऊलीने सांगले. तर आपण कधी नव्हतं तरी आपण तिथं पारायण आपण करावं अशी माझी इच्छा आहे आणि शक्यतो करावंच. ते केल्याशिवाय आपल्याला ज्ञानेश्वर माऊली कळणार नाही. कारण माऊलीने आपल्यासाठी जी संस्कृत भाषेत गीता गीता भगवद्गीता होती आपली, तिला मा माऊलीनी प्राकृत भाषेत म्हणजे ज्ञानेश्वरी तयार केली. ज्ञान नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी एकतरी ओवी अनुभवावी. तर आपण एकदा का होईना पहिलं चरण जो अध्याय पहिला तो आपण माऊलीच्या ज्ञानेश्वरीचा आपण वाचावा अशी तुम्हाला नम्र विनंती. जय हरी.
नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी. नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी. हा हे पहा मित्रांनो, एकदम कशी आली बुंदी सुकली, एकदम कडक सणसणीत, एकदम दाणेदार माल.
देव जय देव लंबोदर पीता वंदन जय देव जय देव.